नमस्कार मंडळी, शुभप्रभात. आपण आज बनवूया बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू आहे. आपण बनवूया आज मोदक. चला मोदकाची रेसिपी पाहूया. हे बघा, मी ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहेत. त्यामध्ये खसखस, बदाम आणि किशमिश आहेत. आणि आता मी टाकणार आहे त्यामध्ये खोबरं. 1 मिनटं मी ड्रायफ्रूट भाजून घेतलेत. सॉरी जरा कॅमेरा इकडे तिकडे होतोय, थोडासा ॲडजस्ट करून घ्या. आता मी 1 मिनटं खोबरं परतणार आहे आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये गूळ टाकणार आहे. हे बघा, मी ह्याच्यामध्ये गूळ टाकलं आहे आणि आता ते व्यवस्थित मेल्ट झालं की बंद करूया आपण. त्यात जायफळची पावडर आणि वेलची टाकून बंद करूया की आपलं सारण रेडी. ते 1 मिनिटभर परतून घेऊया आपण. सॉरी, थोडंसं <laughs> फर्स्ट टाईम आहे व्हिडिओच्या ह्याचा, थोडंसं ॲडजस्ट करा, स्टार्टिंगच आहे. तर हे बघा, आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं तूप घालूया, कारण मी स्टार्टिंगला थोडंसंच टाकलं होतं. आता ह्याच्यात थोडंसं तूप आणि थोडीशी वेलची पूड आणि जायफळ पूड ही टाकली आहे. थोडंसं ॲडजस्ट करा, स्टार्टिंगच आहे. पण मी मोदक फर्स्ट टाईम बनवत नाही आहे. माझ्या प्रकारे मोदक बनवून बघा, सर्वांना आवडतील. सर्वांची वेगवेगळी पद्धत असते. हे बघा, आपलं सारण रेडी. आता आपण मोदकाची उकड काढूया. हे बघा, आता आपल्या उकडीची तयारी चालू झाली आहे. मी ह्या वाटीने 1 वाटी मोदकाचं पीठ घेतलं आहे. मी रेडीमेड आणलं आहे, घरी बनवलं नाही आहे. आणि हा बघा, इथे पीठ आहे. ह्याच्यामध्ये ही छोटी वाटी एक दुधाचं आहे, दूध घेतलं आहे 1 वाटी आणि 1 वाटी सेम पाणी घेतलं आहे सेम प्रमाणे. आणि त्याचं एवढं मोठं हे बघा, ह्याच्यामध्ये मी टाकलं आहे. आता थोडंसं आपण अजून थोडं पाणी ॲड करूया, म्हणजे ती उकड व्यवस्थित निघेल जशी आपल्याला पाहिजे तशी. हे बघा, मोदकाच्या ह्याला उकळी आले पाण्याला. आता आपण ह्याच्यामध्ये दूध टाकून पीठ टाकून घ्या. सॉरी, <laughs> थोडीशी घाई आहे, प्लीज ॲडजस्ट करा. ह्याच्यामध्ये आता आपण पीठ टाकून घ्या. उकळी छान आले याला. आता आपण पीठ टाकूया. मस्त 1-2 उकळ्या काढल्यात मी छानपैकी. आता आपण ह्याच्यात पीठ टाकूया. थांबा जरा, मी कॅमेरा ॲडजस्ट करते, कारण थोडंसं कॅमेरा पकडायला. चला, आता आपण ह्याच्यामध्ये पीठ टाकूया. थोडं थोडं करून पीठ टाकूया. गॅस स्लो करते पहिलं.
चला आता आपण उकड थंड करून आणि मळून घेऊया. खूप वेळ झाला आहे, गरम आहे, पण आता आपण व्यवस्थित मळून घेऊया पीठ. बघा, मी ग्लासाच्या साहाय्याने पहिल्या आधी मळून घेते, कारण खूप गरम आहे, चटका लागेल चटका. कोमट झाले, आता मी हाताने मळून घेते. चला आता आपण मोदक बनवून घेऊया. मी असे गोळे बनवले आणि आपण आता बनवून घेऊया. मी तुम्हाला एक ह्याच्यातून बनवून दाखवणार आहे आणि एक पारंपरिक दाखवणार आहे.
आपण शिला करूया ना आम्हाला.
थांब जरा, थांब, मी देते. पप्पा, याला 2 मिनिटं घे. हो, अशी पुरीचा ते बनवायचं, चपाती आणि पुरी बनवायचं आहे, त्याच्यामधून मी बनवते. फर्स्ट टाइम बनवते मी असं. मी हातानेच पाऱ्या काढून बनवते, मला तसंच जमतात. तर हे म्हटलं बघूया फर्स्ट टाइम कसं होतंय.
ही बघ, वाटं करते मी. वाटं करते मी. वाटं करते मी.
हे असं एका साईडला पातळ झालं, एका साईडला जाड झालं आणि ते मला जमत नाहीये. ते सुद्धा आपण एकदा प्रयत्न करून बघूया, नाहीतर मी हाताने बनवणार आहे. पंखा कमी करा जरा. चला आता 7 मिनिटं झाले, आपण गॅस बंद करूया. आणि मी आता हे बघा, मोदक.